त्यानंतर मालेगावात जातोय आपण. मालेगावमध्ये सुद्धा निदर्शनं सुरू आहेत औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात. तसंच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल एकत्रितपणे आक्रमक झालेला आहे. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला त्यांनी निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पावनभूमीत कलंकित असलेल्या त्या औरंग्याची कबर उखडून फेकण्यासाठी विश्व हिंदू परिषदेने हे आंदोलन पुकारलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांनी क्रूरपणे हत्या केली, अतिशय हैवान वृत्तीने त्यांनी हत्या केली आणि इथल्या स्त्रियांचं तसेच इथल्या मंदिरांचं अतिशय खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी विटंबना केली. अशा क्रूर औरंग्याची कबर या महाराष्ट्रात राहता कामा नये. ती औरंगजेबाची कबर जर येत्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने जर का काढली नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल त्या ठिकाणी जाऊन कार सेवा करेल आणि स्वतःच्या हाताने इथले सगळे हिंदू त्या ठिकाणी एकवटतील आणि स्वतःच्या हाताने ती औरंगजेबाची कबर फोडून काढतील आणि त्याला नामशेष करण्याचं काम विश्व हिंदू परिषद बजरंग दल या महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही.